येवला येथे श्री दत्त व्यायामशाळा आयोजित सालाबादप्रमाणे यंदाही श्री हनुमान जयंती उत्सवाच्या निमित्ताने भव्य कुस्त्यांची विराट दंगल होणार आहेत. तरी रविवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच ते दहा, ठिकाण आठवडे बाजार, शनी पटांगण, येवला, जिल्हा नाशिक. भव्य कुस्त्यांची परंपरा जपणारे श्री दत्त व्यायामशाळा व श्री दत्त व्यायामशाळेचे अध्यक्ष पैलवान सुरेश रतनजी जावळे, महाराष्ट्र चॅम्पियन, उत्कृष्ट खेळाडू, विविध पुरस्कार प्राप्त, यांच्या मार्गदर्शनाखाली आज एक सर्व मल्ल पैलवान कुस्तीगीर संघटनेचे सदस्य पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीप्रसंगी श्री दत्त व्यायामशाळा यांच्या वतीने अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी भव्य कुस्त्यांची विराट दंगल हनुमान जयंती उत्सवाच्या निमित्ताने येवला येथे होणार आहेत. तरी सर्व येवला शहरातील
रामदेव बाबा केसरी किताब,
रामदेवजी बाबा केसरी किताब
एक मानाचा गदा
आणि विजेते पैलवान यांना मानाचा गदा आणि रोख रक्कम देऊन पैलवानांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
आणि रोख रक्कम देण्यात येणार.
याकरिता येवला शहरातील नामवंत श्री दत्त व्यायामशाळा यांच्या वतीने आमचे अध्यक्ष मार्गदर्शक पैलवान श्री सुरेश रतनजी जावळे यांची ही माहिती आपल्यासमोर आम्ही नमूद करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.